नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल जराही न कडू लागता मेथीचे लाडू बनवणार आहोत. मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आरोग्यासाठी उत्तम एक लाडू रोज खा आणि निरोगी राहा असं म्हटलं तरी चालेल. चला मग न वेळ घालवता आपण न कडू लागता मेथीचे लाडू कसे बनवायचे रेसिपी बघूया. इथं सगळ्यात आधी मी इथे दोन किलो गूळ घेतलेला आहे. मेथीला भाजून मी तुपात भि भिजवून ठेवलेलं आहे. कालपासून मी पावशेर मखाणे घेतले, एक किलो खारीक घेतली, एक किलो खोबरे घेतले, पावशेर डिंक घेतला आहे, पन्नास ग्रॅम इथं मी सीड्स घेतलेले आहेत, सनफ्लावर, पंपकिन, वॉटरमेलन, एक खसखस घेतलेलं आहे, पावशेर खसखस घेतलेलं आहे आणि एक जायफळ घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो बदाम घेतलेले आहेत. तर आता आपण गॅस ऑन करून हलकं बदामला भाजून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला कलर वगैरे बदलून घ्यायचा नाही आहे, या पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. भाजलेलं साहित्य वापरलं की लाडू अगदी जास्त दिवस टिकतात, असं कोमट वास वगैरे येत नाही आणि लाडू खायला पण खूप छान लागतो. तर आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे, याच्यातला ओलसरपणा असतो तो राहत नाही भाजल्याने. ते इथं मी अर्धा किलो काजू भाजून घेतलेले आहेत. आता अर्धा किलो आपण बदाम भाजून घेणार आहोत. आपण बदाम भाजून घेतलेले आहेत, काजू पण व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोघं साहित्य आपल्याला वेगवेगळं व्यवस्थित काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपण त्याच कढईमध्ये आता आपण हे भाजून घेणार आहोत. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मखाणे भाजणार आहोत. मखाणे भाजायला फार टाईम लागतो, मखाणे वातड असतात आणि मखाण्यांना भाजलं की खूप छान कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत झाले की यांची सेल्फ लाईफ पण खूप वाढते आणि खायला पण यांचा टेस्ट खूप छान लागतो. मखाण्यांना मी दोन बॅचमध्ये भाजणार आहेत. मखाणे मी इथं जास्त वापर करते. मखाण्यांमध्ये फार प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. असं प्लेन मखाणे तर मुलं खात नाही, पण हे मखाण्यांचं पावडर बनवून अगदी तुम्ही कॅल्शियमयुक्त आरोग्य रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे लाडू बनवून मुलांना रोज एक देऊ शकतात. आणि आजचा लाडू तुम्ही ही रेसिपी अगदी या पद्धतीने फॉलो केली तर अगदी न कडू होता समोरचा खा लाडू खाऊन तरी त्याला समजणार नाही की हा मेथीचा लाडू होता. मी ही या गोष्टीची एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगते. फक्त मेथीला व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचं आणि एक दिवसाआधी तुपामध्ये मेथी भिजवून घ्यायची. या पद्धतीने मेथी भिजवली तर जराही लाडू कडू लागत नाही. इथं मी दोन बॅचमध्ये मखाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण सनफ्लावर सीड्स पण भाजून घेणार आहोत. हे सीड्स पण आवर्जून वापरायचे. यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असतं, त्यासाठी हे सीड्स पण वापरा. अगदी आपण मुलांना तर असं खायला देत नाही, पण हिवाळ्यामध्ये हे खूप प्रमाणामध्ये शरीराला उष्णता वगैरे पुरवतात. अगदी कॅल्शियम वगैरे थंडीमध्ये म्हणजे शरीराला गरम ठेवतात. तर त्यासाठी इथं मी पंपकिन सीड पण पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत, ते पण व्यवस्थित आता भाजून घेणार आहे. आपल्याला कोणतंही ड्राय इंग्रेडियंटचा आपल्याला कलर वगैरे बदलू द्यायचा नाही आहे अजिबात. मी आता इथे पन्नास ग्रॅम वॉटरमेलन सीड्स पण व्यवस्थित भाजून घेणार आहे. अगदी तळतळेपर्यंत आपल्याला मंद फ्लेमला भाजून घ्यायची आहे. मी हे साहित्य भाजताना जराही तुपाचा, तेलाचा अजिबात वापर वगैरे करत नाही आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकतात इथं माझं पंपकिन वॉटरमेलन सीड्स पण भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेणार आहोत. इथं मी खसखस भाजून घेणार आहे. खसखसला पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खसखस शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. अगदी आपल्या पूर्वजांपासून खसखसचा भरपूर पदार्थांमध्ये वापर वगैरे करतात. तर त्यासाठी आपल्याला लाडूमध्ये पण होईल शक्यतोवर आपल्याला वन के जी खारी खोबरं असेल तर पाव किलो तरी आपल्याला खसखस इथं वापरलं गेलंच पाहिजे. मी ते एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याचा व्यवस्थित बुरा करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला पावडर बनवून घ्यायची, बघू शकतात तुम्ही. तर इथं मी साहित्य सर्व एका कढईमध्ये पावडर बनवून घेतलेली, बघू शकतात काजूची, बदामची आणि इथं वॉटरमेलन सीड्स, पंपकिन सीड्स, मखाण्यांची, पिस्ताची आणि खसखस मी हलकं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. फाईन पावडर वगैरे काही बनवलेली नाही आहे. सर्व साहित्य मी व्यवस्थित एका कढईमध्ये पावडर बनवून घेतलेली आहे. अगदी तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त बारीक पण करू शकतात, हवं तर तुम्ही जाड पण करू शकतात. मी अगदी मीडियम पावडर बनवलेली आहे ड्रायफ्रूट्स वगैरेची. तर आता आपण जे खारीक आणि खोबऱ्याची पावडर बनवलेली आहे आता त्याची पण व्यवस्थित भाजणी करून घ्यायची. अगदी आपल्याला व्यवस्थित भाजायचं, इथं कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाही. मी इथं एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याची पूड बनवलेली बघू शकतात व्हिडिओमध्ये. हे मी अगदी घरीच मिक्सरला बनवलेली. मी सुरुवातीला तुम्हाला तर आखे काप दाखवले होते खोबऱ्याचे आणि खारीकचे पण तुकडे दाखवलेले होते. तर आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचे. मी तर साखरी खारीकचा वापर करते, ही खायला अगदी गोड असते. आपल्याला मीडियम गॅसवरती हे पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. अगदी कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा आणि याच्यामध्ये व्यवस्थित ओलसरपणा वगैरे असतो किंवा आपले ओले वगैरे हात लागलेले असतात तर ते लागत नाही आणि लाडू खूप जास्त टाईम टिकतात. त्यासाठी आपल्याला हे अगदी कोमट का असे का पण आपल्याला भाजून घ्यायचं. ही गोष्टची तर खास काळजी ठेवायची. बघू शकतात हे इथं भाजून झालेलं आहे.
इथं जास्त वगैरे भाजायची काही गरज नाही आहे. बघू शकता सुरुवातीला कसं होतं आणि आत्ता कसं दिसतं, याच्यात फरक तर तुम्हाला जाणवतच असेल. तर हे आपलं भाजून झालेलं आहे. आपण जे पावडर वगैरे दाखवलं मी ड्रायफ्रूट्स वगैरे ते त्याच्यातच ॲड करून घेणार आहे. आणि आता राहिलेलं पण आपण आता भाजून घेणार आहोत. मी इथं दोन बॅचमध्ये सर्व खारीक आणि खोबऱ्याची पूड व्यवस्थित भाजून घेते. अगदी खमंग भाजून घ्यायचे, अगदीच आपल्याला डाग वगैरे पडू द्यायचं आणि या पद्धतीने भाजायचे. खारीक आणि खोबरं खूप शरीरासाठी फायदेशीर आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खायलाच पाहिजे प्रत्येकाने. तर या पद्धतीने लाडूमध्ये किंवा तुम्ही रोजच्या जीवनामध्ये थोडं थोडं देखील खाल्लं तर शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. इतर दिवसांमध्ये हे पचायला थोडं हेवी असतं, त्यासाठी थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून खा. जर तुम्ही लाडू नाही बनवत असाल तर तुम्ही साधं खारीक देखील रोज खाऊ शकता, दोन तीन बी. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक किलो. हे मी ओलसर गहू असतात जे एक थोडं पाच दहा मिनटं पाण्यामध्ये धुवून बांधून थोडं सुकवून त्यांचं पीठ बनवतात. मी ते गव्हाचं पिठाचा इथं वापर करते. अगदी तुम्ही रोजचं आपण जे चपाती जेवणात जे वापरतो ते पिठाचा देखील वापर केला तरी चालेल. मी इथं एक किलो पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला अगदी तेल तूप कशाचाही वापर न करता आपल्याला भाजायचं आहे. हे पीठ थोडं जाडसर आहे आणि हे पीठ भाजायला फार टाईम वगैरे लागतो, कारण की याला मंदच फ्लेमला खमंग भाजायचं आहे. याला आपल्याला हलकं लालसर कलर येतो तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना खास काळजी ठेवायची, गॅसची फ्लेम डायरेक्ट आपल्याला हाय करायची नाही, मंदच फ्लेमला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. याच्याने पीठ टाळूला लागत नाही लाडूमध्ये, लाडू खाताना टाळूला लाडू लागत नाही आणि प्लस हे पीठचं कच्चपणा पण जाणवत नाही जर या पद्धतीने व्यवस्थित भाजलं तर. बघू शकतात हळूहळू पिठाचा कलर चेंज होतोय, तरी पण आपल्याला सारखं हात चालवतच राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची, या गोष्टीची तर खास काळजी ठेवायची. बघू शकता तुम्ही हळूहळू पीठ सुरुवातीला कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय, आत्ता अगदी लालसर दिसतंय. बघू शकतात तुम्ही इथं आपलं कंप्लीट पूर्णपणे व्यवस्थित पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण हे पीठ पण व्यवस्थित काढून घेणार आहोत. मी असंच दुसरं पण राहिलेलं पीठ भाजून घेणार आहे. आता आपण डिंक तळून घेऊया. इथं मी एक किलो खारीकसाठी एक किलो खोबऱ्यासाठी पाव किलो डिंकाचा वापर करते. तर आपल्याला डिंक पण आवर्जून वापरायचा आहे. डिंक हे गुडघ्यांसाठी, कंबरदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. डिंकाचे भरपूर सारे फायदे आहेत. अगदी भरपूर लोक स्पेशल डिंकाचे लाडूसुद्धा देखील बनवतात. तर आपल्याला व्यवस्थित डिंक मी तेलमध्ये तळून घेणार आहे. अगदी आपल्याला तडतडेपर्यंत व्यवस्थित डिंक तळून घे घ्यायचा आहे. भरपूर लोक कच्चाही डिंक वापरतात, पण त्याचा फारसा एवढा टेस्ट वगैरे व्यवस्थित लागत नाही खायला.
तुम्ही तेलाच्या जागेवर तुपातही देखील डिंक तळून घेऊ शकतात. मी असंच आता पूर्ण डिंक तळून घेणार आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. इथं मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी इथं दीड किलो तेल ॲड करते, कारण की मी पाव किलो तुपामध्ये मेथीला भिजवलेलं होतं, म्हणून त्यासाठी इथं मी दीड किलो तेलाचा वापर करते. बघू शकतात इथं दीड किलो तेल आहे आणि दीड किलो गूळ आहे. एक किलो खारीक आणि खोबऱ्यासाठी जर तुम्ही थोडं गोड जास्त खात असाल तर इथं पावणे दोन किलो गूळ वापरला तरी चालेल. हे एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्यासाठी योग्य प्रमाण आहे. जरी तुम्ही बनवत असाल आणि या पद्धतीने बनवलं तर फर्स्ट क्लास तुमच्या पहिल्या प्रयत्नात लाडू बनतील, या गोष्टीची मी एक हजार एक टक्के गॅरंटी देऊन सांगते. आपल्या इथे डिंक पण तळ तळला गेलेला आहे आणि व्यवस्थित गार पण झालेला आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अगदी तुम्ही फुलपात्राने किंवा मुसळीने पण वरून चुरून घेऊ शकतात, पण मी मिक्सरला फिरवून घेते जेणेकरून पटक्यात होईल. तर आता आपण डिंक पण व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. राहिलेला डिंक पण मी व्यवस्थित मिक्सरला फिरवून मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी ते सर्व लाडूचं साहित्य एका कढाईमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून आपल्याला लाडू बनवताना विसर वगैरे पडत नाही की कोणती गोष्ट राहिली. इथं मी याच्यात एक खसखस पण किसून ॲड केलेला आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपण जे गूळ मेल्ट करून ॲड करणार आहोत पाक तिथे टाकताना मिक्स करायला खूप सोपं पडतं, जास्त मेहनत वगैरे करावी लागत नाही आणि कोरडे जिन्नस लवकर मिक्स होतात. बघू शकतात तुम्ही, अगदी मी खाली तर स्पून टाकते तर वरती केलं तर पीठ दिसतंय, त्याप्रमाणे आपल्याला एकसारखा कलर येतो तोपर्यंत व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात इकडं पण आपला गूळ छान पद्धतीने मेल्ट होतोय. अगदी मी मिडियम गॅसवरतीच ठेवलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला व्यवस्थित गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. याच्यात आपल्याला पाक वगैरे अजिबात वगैरे बनवायचा नाही आहे. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आणि हलकी उकळी आणायची. या पद्धतीने आपल्याला झालं की समजून जायचे आपल्याला लाडू बनण्यासाठी तयार झालेलं आहे. बघू शकतात अजून गूळ व्यवस्थित वितळलेला नाही आहे, तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं की गूळ लवकर वितळतो. आणि मी आता गॅसची फ्लेम पण वाढवलेली आहे. आपल्याला फक्त हलकी उकळी आणायची आहे. बघू शकता तुम्ही उकळी व्यवस्थित यायला लागलेली आहे. आता आपण भिजवलेलं मेथी याच्यात ॲड करून घेऊया.
जर तुम्ही लाडू बनवत असाल तर एक किलोसाठी तुम्ही दोनशे किंवा अडीचशे ग्रॅम मेथी जरी वापरली आणि या पद्धतीने भिजवली तर जराही कडू न ला लागणार नाही. मी या गोष्टीची खास गॅरंटी देते. बघू शकतात आपलं तिथं गूळ पण छान पद्धतीने वितळलेला आहे आणि मेथीचं पीठ पण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण सर्व साहित्यामध्येच ओतून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मिक्स करताना दोन जण हवेत, एक जणाने वरून टाकलं तर खाली एक जणाने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गूळ हलकी उकळी येत येऊन गेलेली असते म्हणून गूळ हव्या त्या आकारामध्ये सेट होतो, त्यासाठी इथं पटापट मिक्स करायचं आहे. नाहीतर मग जसंच तसं गुळाची गोळी बनायची तयार चालू होऊन जाते कुकिंग प्रोसेसर चालू असल्यामुळे. त्यासाठी इथं व्यवस्थित पटापट मिक्स करायचं आहे. हे जरी सुरुवातीला असं दिसतंय पण आपल्याला व्यवस्थित मिक्स केलं की अगदी ड्राय होतं. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सर्व साहित्य खालीवरती खालीवरती व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जे आपला गुळाचा पाक आहे तो सगळ्या साईडला व्यवस्थित पोचला गेला पाहिजे आणि अगदी सर्व साहित्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि हे गूळ जसं आहे तसं सेट होतो, त्यासाठी इथं पटापट आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या गोष्टीची खास काळजी ठेवायची आहे. बघू शकतात मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तरी पण आपल्याला बघून घ्यायचं की कुठं कोरडं वगैरे राहिलेलं नाही का असं. तर हे मी थोडं दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. बघू शकतात तुम्ही हलका हाताला गरम लागतंय. तर आता आपण एक एक करून लाडू वळून घेणार आहोत. अगदी आता हे वाटतंय की हाताला थोडं तेल येतंय, पण जसं जसं गार होईल तसं तसं याच्यातलं तेल अगदी ड्राय होऊन जाईल, अजिबात हाताला वगैरे लागणार नाही. तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल. आपण जसे लाडू वळतो त्या पद्धतीने आपल्याला इथं सर्व लाडू वळून घ्यायचे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे तुम्ही वळू शकतात. हे लाडू जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आणि पाण्याचा जराही हात वगैरे न लावता तुम्ही अगदी तीन ते चार महिने स्टोअर करू शकतात. सहा महिने म्हटलं तरी चालेल, पण तीन ते चार महिने आरामात स्टोअर होतात आणि सहा महिने तर एवढे पुरत वगैरे काही नाही. बघू शकता तिथं आपले लाडू बनवून तयार झालेले आहे आणि मी अर्धा तर पाऊण तासानंतर तुम्हाला फायनली दाखवते. हाताला थोडं पण तेल वगैरे लागत नाही आणि फोडून पण दाखवलेलं आहे. तर किती सुंदर आपले लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यूजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लाडूचं अचूक प्रमाणात पूर्ण साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.